रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात असलेल्या मुरुड समुद्र किनाऱ्यावर शनिवार आणि रविवारच्या सुट्टीमुळे पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. मात्र या गर्दीचा फायदा घेत काही पर्यटकांकडून सर्रास नियमभंग केला जात असून समुद्र किनाऱ्यावर वाहनांची स्टंटबाजी, रेस लावणं आणि मद्यप्राशनाचे प्रकार उघडपणे सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे. त्यामुळे कुटुंबासह लहान मुलं आणि महिला पर्यटकांसह आलेले सामान्य पर्यटक भीतीच्या छायेखाली आपला वेळ घालवत आहेत. समुद्रकिनाऱ्यावर होणाऱ्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर यापूर्वीच जिल्हा पोलीस अधीक्षकांनी समुद्रकिनारी वाहनांना बंदी घालण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार काही काळ उपाययोजनाही करण्यात आल्या होत्या. मात्र सध्या हे आदेश धुडकावून पर्यटक आपली वाहनं थेट समुद्रकिनाऱ्यावर घेऊन जात असून हजारो पर्यटकांच्या गर्दीत दुचाकी आणि चारचाकी वाहनांच्या रेस लावल्या जात आहेत. काही ठिकाणी तर वाहनांच्या टपावर बसून मद्यप्राशन करत धिंगाणा घालण्याचे प्रकारही सर्रास घडताना दिसत आहेत. या बेजबाबदारपणामुळे समुद्रकिनाऱ्यावर फिरणारे लहान मुलं, महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. एखादी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नसतानाही संबंधित यंत्रणांकडून ठोस कारवाई होताना दिसत नाही. विशेष म्हणजे हजारोंच्या संख्येनं पर्यटक उपस्थित असतानाही मुरुड समुद्रकिनाऱ्यावर पोलीस बंदोबस्ताचा पूर्णपणे अभाव जाणवत आहे. पर्यटनाला चालना मिळणं ही सकारात्मक बाब असली तरी नियमांचं उल्लंघन आणि सुरक्षेचा बोजवारा उडाल्यास त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. त्यामुळे मुरुड समुद्र किनाऱ्यावर तातडीनं पोलीस बंदोबस्त वाढवून वाहनांवर कठोर निर्बंध घालावेत, तसंच स्टंटबाजी आणि मद्यप्राशन करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी आता स्थानिक नागरिकांसह सामान्य पर्यटकांकडून जोर धरू लागली आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, दापोली.